आपण कलोली रोडवर आहोत. बघूया आगामी ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसा येऊ ठेपल्यात. काय वाटतं, महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील किंवा महायुतीच्या, किंवा कुणाचं काम चांगलं आहे? तुम्हाला काय वाटतं, तुमचं नाव काय सांगा?
अ, माझं नाव सिद्धार्थ अशोकराव, राहणार पिंपरणे. अ, निश्चित अ, आपले स- साहेब बाळासाहेब थोरात साहेब यांचं निश्चित काम चांगलं आहे आणि आगामी निवडणुकात म- आम्हाला तरी वाटतं की त्यांचंच अ, हे म्हणजे विजय हो- होईल व त्यांचं सर हे.
बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत त्यांनी जे सहकार क्षेत्र आहे तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये, गेली चाळीस वर्ष त्या सत्ताकारणात आहेत. महाराष्ट्राच्या लेवलचा, मुख्यमंत्र्या लेवलचा एक माणूस पडला या विधानसभेला, काय तुम्हाला काय वाटतं? स्वतःचं असं वैयक्तिक ज्यावेळेस कारण शोधता तुम्हाला काय वाटतंय, का पडले असेल?
अ, मला असं वाटतं की बहुतेक अ, थोडंसं ते म्हणजे कार्यकर्ते थोडेसे याच्यामध्ये राहिले नाही का, हा हा हवेतच म्हणता येईल, मला वैयक्तिक असं वाटतंय. हवेत राहिल्यामुळं लोकांनी म्हणावं तसं कार्यकर्त्यांनी हे नाही केलं, थोडेसे असे शांत राहिले का, एवढं काय त्यांना हे नाही केलं का साहेबच येतील साहेबच येतील, मग तसं काही झालं नाही.
म्हणजे थोडक्यात ओव्हर कॉन्फिडन्स की बाबा आपण एवढ्या वर्षे सत्तेमध्ये आहोत किंवा त्याच्यामुळे आपल्या सीटला धोका नाही, ह्या भ्रमात राहिल्यामुळे साहेबांचं सीट धोक्यात आलं.
हो, निश्चित मला तरी असं वाटतंय.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे शिवसेनेचे आमदार आहेत खरात, यांनी कार्ड टाकलं एक, जे इलेक्शनचा तो फंडा असतो किंवा ती व्यूहरचना असते, तुम्हाला त्यांनी जे तालुक्यामध्ये तुमच्या असं जाणवते का, हिंदू कार्ड असेल किंवा जातीवाचक कार्ड त्यांनी वापरला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं तर काही वाटत नाही.
काय वाटतं बाळासाहेब थोरात यांच्या बाबतीत तुमचा वैयक्तिक मत काय?
नाही, साहेब चाळीस वर्षापासून सत्ते स- सर्व जनतेशी स- सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले आहे. स- सर्व अडीअडचणी म्हणजे सर्व ते हे कर- करता नाही का, सर्वांचे सर्वसामान्यांचे ते काम करते, त्याच्यामुळे मला निश्चित साहेबच हे वाटतं बा, साहेबांचं काम चांगलं आहे.
सर्वसामान्य लोकांना ज्या त्या अर्थी की आताची जी ग्रा जिल्हा परिषद आहे किंवा पंचायत समिती आहे याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील असं तुम्हाला वाटतं?
हो, निश्चित.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.